पुण्यात आयोजित मोर्चानंतरच्या सभेत भाजप आमदार सुरेश धस चांगलेच आक्रमक झालेले पाहायला मिळाले. मंत्री धनंजय मुंडेंच्या बंगल्यावर झालेल्या बैठकीचा धस यांनी तपशील दिलाय. तसंच संतोष देशमुख हत्येतील दोषींना फाशीची मागणीही त्यांनी यावेळी बोलताना केली आहे.
कोणाकोणाची बैठक कुठं झाली? धनंजय मुंडे यांच्या सरकारी बंगल्यावर. त्याचं नाव आहे सातपुडा. सातपुडा या बंगल्यावर आवादा कंपनीचे अल्ताफ तांबोळी प्लस शुक्ला व इतर अधिकारी वाल्मिक आणि बिक्कड यांची बैठक झाली. बैठकीमध्ये डील 3 कोटीला फायनल झाली. कितीला? आका क्या बोले? 3 करोड लाके दो. क्या होना? 3 करोड होना, असं हे म्हणले. तर अल्ताफ तांबोळी आणि शुक्ला हे दोन लोक बाहेर गेले. त्यांनी कंपनीच्या वरिष्ठांना फोन केला. कंपनीचे वरिष्ठ म्हणले 3 करोड रुपये आपल्याला परवडत नाहीत, 2 करोड मध्ये फायनल करा. पुन्हा ते आत गेले, म्हणले साहब तिर्री नहीं जमती दुर्री, असं हे म्हणाले. आणि तिथून जाताना मग असं म्हणले की आताच नाही ठरवू, पुढं ठरवू, पण एक काम करा, इलेक्शनच्या कालावधीत काहीतरी रक्कम पोहोच करा. इलेक्शनच्या काळात यांनी 50 लाख रुपये ऑलरेडी आका आणि बडे आका यांना दिलेले आहे. मग ते आकाच्या हातात घेतले का बडे आकाने घेतले मला माहिती नाही. ए अजित दादा, तुझ्या पाया पडतो, तुझं काय अडकलं रे ह्यांच्यापाशी, काय अडकलंय? हे जाऊ दे ना का बाहेर, हे जाऊ दे. अरे बाबा, हे सातपुडा सरकारी बंगल्यावर जर बैठका घेत असतील आणि ही बैठक जर चुकीची निघाली, मी चॅलेंज देतो, राजकारण सोडून देईल. खानाची बोट जिथं कापली त्या लाल महालापासून आपण मोर्चाला सुरुवात केलेली. आमचं म्हणणं एकच आहे की शाहिस्ते खानांची बोट महाराजांनी इथं कापली आणि रामशास्त्री प्रभुणेंनी याच पुण्यामध्ये पवित्र न्यायदानाचं काम केलं, ज्याची आज सुद्धा चर्चा होती. रामशास्त्री प्रभुण्यांचा बाणा मनामध्ये ठेवून भविष्यामध्ये सुद्धा हे चिलेपिले जे लेकरं बाळं आहेत यांचं छत्र ज्यांनी हरपून घेतलंय तो आका असो नाही तर आकापेक्षा मोठा आका असो, यांना फाशीच झाली पाहिजे, ही आमची सगळ्यांची मागणी राहील.